नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे वक्फ, मुसलमानांचे आणि पवारांचे. मित्र हो, वक्फच्या संदर्भामध्ये संशोधन विधेयक केंद्र सरकारनं जे मांडलं गेल्या वर्षी आणि मग ते संसदेच्या संयुक्त समितीसमोर विचारार्थ गेलं आणि मग तिथून त्यांनी ज्या काही सूचना केल्या त्या घेऊन लोकसभेमध्ये सध्या चालू अधिवेशनात ते मांडण्यात आलं. काल रात्री उशिरापर्यंत 12 तास या विधेयकावर चर्चा झाली लोकसभेत. आज राज्यसभेत चर्चा चालू आहे. लोकसभेत 288 विरुद्ध 232 मतांनी हे विधेयक पारित झालेलं आहे. अनेकांची भाषणं झाली आणि त्यातून अनेक मुद्दे आपल्याला कळलेले आहेत. पण या विधेयकाचा एक वेगळा काहीतरी अर्थ आहे असं मला जाणवलं आणि मग या विधेयकाकडे कोणत्या दृष्टिकोनातून आपण पाहावं, त्याचं महत्त्व काय, ते मला जे सुचलं ते तुमच्याशी बोलून घ्यावं असं मला वाटलं. मुसलमानांच्या वक्फ बोर्डाकडे ज्या त्यांना देणग्या म्हणून मिळालेल्या जमिनी आहेत त्यांचं व्यवस्थापन करण्याच्या संदर्भात हे विधेयक आहे. या विधेयकातून हे असं दाखवण्यात आलंय की हे व्यवस्थापन काही बरोबर होत नाही, न्यायपूर्ण होत नाही, त्याच्यातही काहीतरी गडबड घोटाळा आहे आणि त्यावर नियंत्रण असण्याची आवश्यकता आहे. आणि दुसरं म्हणजे वक्फ बोर्ड जे आहे मुसलमानांचं, ते तसं म्हटलं तर त्यांच्याकडे जेवढ्या प्रमाणात जमिनी आहेत ते लक्षात घेता ते एक अत्यंत श्रीमंत कोट्याधीश असं मंडळ आहे. पण त्याचा लाभ, त्या श्रीमंतीचा लाभ मुसलमानांना होत नाही, सर्वसामान्य मुसलमानांना. मुसलमान गरीबच राहिलेले आहेत. तर ही जी तफावत आहे ती दूर करता येईल का या दृष्टीनं केंद्र सरकारनं हे विधेयक आणलेलं आहे.
विरोधी पक्षाची जी काही आरडाओरड चालू आहे ती आपण ऐकली आहे, ती नेहमीचीच आहे, त्यामुळे त्याची दखल विशेष विशेष करून घ्यायला पाहिजे असं नाही. सर्वसामान्य जनता आता शहाणी झालेली आहे. या विधेयकाचं एक वैशिष्ट्य असं आहे की मुसलमानांमधल्या गरीब लोकांना हे विधेयक हवंसं वाटतंय आणि ते त्याचा उत्सव साजरा करतायत, आनंदानं घोषणा देत आहेत. आता मला या विधेयकाविषयी काय वाटलं ते पाहू. हे एक ऐतिहासिक स्वरूपाचं दूरगामी परिणाम करणारं क्रांतिकारक असं विधेयक आहे. म्हणजे काय, तर आपल्याकडे स्वातंत्र्य संग्रामात आणि गेल्या 75 वर्षातल्या स्वतंत्र भारताच्या वाटचालीत असा एक अलिखित संकेत आपल्या नेत्यांनी, ज्यांना लोकांनी डोक्यावर घेतलं, शिरोधार्य मानलं, त्या नेत्यांनी असा एक संकेत निर्माण केला की इस्लाम हा विषय चर्चेसाठी नाही, तो अस्पर्श असा तो विषय आहे. आणि त्यामुळे इस्लामशी संबंधित अशी शेवटी आपल्याला भारतात आपण राहतो तर भारताचं हित हे सर्वश्रेष्ठ पाहिजे आणि त्यासाठी आपण आचारसंहिता बनवलेली आहे. त्या आचारसंहितेला आपण संविधान म्हणतो. पण असा एक समज आहे की इस्लाम हा सर्वश्रेष्ठ आहे, इस्लामच्या पुढे कोणाचं काही चालत नाही, त्यामुळे इस्लामला हात लावायचा नाही, त्याच्यावर चर्चा करायची नाही. या विधेयकानं एक खिडकी या विषयातली उघडली गेली आहे की भारताचं हित हे सर्वोच्च आहे, सर्वोपरी आहे आणि भारताचं हित लक्षात घेऊन आपण इस्लामवर सुद्धा चर्चा करू शकतो, इस्लामशी संबंधित विषयांवर आपण चर्चा करू शकतो. पार्श्वभूमी अशी आहे की पहा, जिनांनी पाकिस्तान मागताना हिंदूंकडे ज्या 14 मागण्या केलेल्या आहेत त्यातली एक मागणी अशी आहे की स्वतंत्र भारताच्या आणि त्यावेळच्या देखील संसदेमध्ये मुसलमानांच्या संदर्भामध्ये एखादं विधेयक आणायचं असेल, त्याचा कायदा बनवायचा असेल तर त्यासाठी मुसलमान समाजाची, त्यांच्या संघटनांची अनुमती घ्यावी लागेल आणि त्यांनी अनुमती दिली नाही तर तुम्हाला हे विधेयक आणता येणार नाही. भारतातलं कोणतंही विधेयक, कोणत्याही विषयावरचं विधेयक जर मुसलमानांनी आक्षेप घेतला की त्यांच्या धार्मिक संकेताला हे विधेयक बाधक आहे, तर ते विधेयक तुम्हाला पारित करता येणार नाही आणि व्यवहारात <coughs> आणता येणार नाही. याचा अर्थ असा आहे की भारताच्या स्वातंत्र्य संग्रामाची परिणती म्हणून आपण एक स्वतंत्र सार्वभौम मुस्लिम राष्ट्र आपल्या सीमेवर उभं केलं की जे आपलं शत्रू राष्ट्र आहे. म्हणजे आपण जे निर्माण केलं पाकिस्तान, ते आपल्याला कायमचं शत्रू राष्ट्र मानतोय. आम्ही गवत खाऊन राहू पण आम्ही ॲटम बॉम्ब बनवू आणि भारताला चिरडून टाकू, अशी भुत्तोंची घोषणा आहे. जनरल नव्हे, भुत्तोंची घोषणा आहे. तर मुसलमानांचं भारतामध्ये, भारताच्या सीमांमध्ये एक स्वतंत्र सार्वभौम राज्य होतं. त्यांच्या विषयात भारताच्या संसदेला, भारतातल्या कुठल्याही संघटनेला काही बोलता येत नव्हतं. तो विषय आपण स्पर्श करायचा नाही असं ठरवलं होतं. त्यांना जसं जगायचं तसं जगू द्या. त्यामुळे एक विभेद निर्माण झाला होता. हिंदू आणि गैर मुस्लिम अन्य जे लोक आहेत, जैन, ख्रिश्चन, बुद्ध सगळे हे एका बाजूला आणि मुसलमान समाज एका बाजूला. तर दोन राष्ट्र नांदत होती या देशामध्ये. तसं अधिकृतपणे कोणाला म्हणता येणार नाही, पण अनधिकृतपणे कल्पनेच्या पातळीवर मुसलमान हे एक स्वतंत्र सार्वभौम राज्य म्हणून. आता या विधेयकानं ती अवस्था संपली आहे. आता मुसलमानांना या देशातले कायदे लागू होतील. जसं अनुच्छेद 370 संपल्यानंतर काश्मीरमधल्या मुसलमानांना भारताचे कायदे लागू झाले आणि परिस्थिती सुधारली, परिस्थिती बिघडली नाही, काही वादळ निर्माण नाही झालं, दंगे नाही निर्माण, अराजक नाही निर्माण झालं. तसंच या विधेयकामुळे वक्फ बोर्ड जे काही निर्णय घेईल ते बरोबर आहेत की नाही हे तपासण्याचा भारताच्या सरकारला अधिकार आहे, भारताच्या न्यायालयांना अधिकार आहे. वक्फ बोर्डानं जर कोणावर अन्याय केला अशी त्याची भावना झाली तर तो न्यायालयात दाद मागू शकतो. हे पूर्वी शक्य नव्हतं. हे विधेयक आणायच्या आधी हे शक्य नव्हतं. वक्फ बोर्डाचे काही निर्णय हे त्याला आव्हान देता येत नसे. त्यामुळे गरीब वर्ग हा गरीब वर्गच राहिला मुसलमानांमधला.
आता जिल्हाधिकारी, त्याच्यावरचा अधिकारी, त्याला या वक्फ बोर्डाचं व्यवस्थापन कसं चालतंय, नियमानुसार चालतंय की नाही हे तपासण्याचा अधिकार आहे. त्यामुळे मुसलमान अनिर्बंध होते आतापर्यंत आणि त्यांच्या धार्मिक संस्था, त्यांचे मुल्ला मौलवी हे असे एका जोशात असायचे की आम्हाला कोणी हात लावू शकत नाही. तर मोदी सरकारनी हे असं दाखवून दिलं की नाही, सगळे नागरिक कायद्यासमोर समान आहेत. समानतेचं तत्व सगळ्यांना लागू झालं, कोणी वरचा नाही कोणी खालचा नाही, सगळ्यांना कायदा, सगळे न्यायालयासमोर उपस्थित राहतील. जेव्हा ते अन्याय करतील आणि त्यांच्याविरुद्ध तक्रार नोंदवली जाईल त्यावेळेला त्यांना न्यायालयात यावं लागेल आणि आपलं म्हणणं मांडावं लागेल आणि न्यायालयाचे निर्णय मान्य करावे लागतील. हा एक केवढा तरी मोठा बदल आहे. मुसलमानांचं स्वतंत्र सार्वभौम राज्य संपुष्टात येतं या विधेयकामुळे. पण ते मान्य करायची विरोधी पक्षाची इच्छा नाही, कारण मुसलमान ही ज्यांची मतपेढी आहे त्यांना हे कळतंय, त्यांना हे दुखतंय त्यांचं की अरे आता आपण मुसलमानांना हिंदूंची भीती घालू शकत नाही काही, कारण आता हिंदूंनी आपलं हे दाखवलंय की आम्ही या देशाचे स्वामी आहोत, आम्ही म्हणजे सर्व नागरिक, ही घटना सर्वोच्च आहे. आणि मुसलमानांना आतापर्यंत ते असं अलिखित अघोषित जे संरक्षण होतं की त्यांना कोणी हात लावणार नाही, काही नाही, त्यांना सुद्धा, ते सुद्धा नागरिक आहेत आणि ते सुद्धा बाध्य आहेत कायद्याला. तर हा एक मोठा बदल आहे. आणि आत्तापर्यंत दुसरा मोठा बदल म्हणजे काय या विधेयकाचा मला जाणवलेला की आत्तापर्यंत मुसलमानांचे हितकर्ते केवळ काँग्रेस संस्कृती आणि या संस्कृतीत निर्माण झालेले अन्य पक्ष आहेत आणि जे हिंदुत्वनिष्ठ पक्ष आहेत ते मुसलमानांना संपवायला रस्त्यावर मैदानात उतरलेले आहेत, अशी एक आपण प्रतिमा निर्माण केली होती, अशी दृश्य आपण चित्र निर्माण केलं होतं. आणि भारताचं सगळं गेल्या 75 वर्षाचं राजकारण हे या कल्पनांवर चालू आहे की हिंदुत्वनिष्ठ हे मुस्लिम विरोधक आहेत आणि मुसलमानांची काळजी काँग्रेसलाच आहे. हे चित्र आता पालटेल. आता मुसलमानांची, गरीब मुसलमानांची काळजी हिंदुत्वनिष्ठ सरकार घेतो आहे. हिंदुत्वनिष्ठ मी म्हणतोय, ते स्वतःला हिंदुत्वनिष्ठ असं मी जेवढ्या ठामपणे म्हणतो तेवढं म्हणतात की नाही मला माहित नाही.
पण ज्यांच्यावर आरोप केला जातो काँग्रेसकडून की हे हिंदुत्वनिष्ठ आहेत, तर ते सरकार आता मुसलमानांच्या हितासाठी भांडतंय. तर मुसलमान देखील जर नीट प्रयत्न केले हिंदुत्वनिष्ठ संघटनांनी तर मुसलमान देखील विचार करायला लागतील. आत्तापर्यंत ते केवळ मुल्ला मौलवींचं ऐकत होते, आता ते भाजपच्या नेत्यांचं सुद्धा जर ते नीट सामोपचारानं संवाद साधण्याच्या युक्त्या ज्या आहेत त्या युक्त्या वापरून जर ते मुसलमानांशी संवाद साधतील तर मुसलमान त्यांचं ऐकतील, कान देतील त्यांना. हा केवढा तरी मोठा बदल आहे. भारताचं राजकारण पूर्णपणे बदललं जाणार आहे यापुढे. यापुढे मतपेढीचं राजकारण होणार नाही. जर असं नीट या विधेयकांनी जे खिडकी उघडले, दरवाजा उघडलाय, त्याचा लाभ घेऊन तुम्ही जर नीट आतमध्ये गेलात आणि मुसलमानांशी संवाद साधलात तर भारताचं संपूर्ण राजकारण, भारताची एकात्मता, एकसंधता, स्वतंत्रता, सार्वभौमता, अखंडता सगळ्यांवर चांगला परिणाम होणार आहे. हा एक मला वेगळा असा बदल जाणवतो. आता मी बघ मुसलमानांचं आणि पवारांचं म्हटलंय, तर पवारांचं म्हटलंय लोकांना वाटेल अरे पवारांचा काय संबंध आहे, थोडंसं अतिशयोक्त सुद्धा काही ना वाटेल. पण मी एक बातमी वाचली गेल्या दोन दिवसात की अजित पवार जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत ते बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते आणि ते बीडचे पालकमंत्री आहेत. मग त्यांनी त्यांच्या पक्षाच्या, राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला आणि तिथे त्यांनी काय सांगितलं ते मला महत्वाचं वाटलं. ते असं म्हणाले की कार्यकर्त्यांनो, चुकीच्या प्रवृत्तीच्या लोकांनी धुमाकूळ घातलाय बीडमध्ये, तो आता थांबवायला पाहिजे. बडगा उचलण्याची वेळ आलेली आहे. तुम्ही तुमची प्रतिमा स्वच्छ ठेवा आणि पक्षात जे नवीन लोक आणाल, ज्यांचं सहकार्य घ्याल पक्ष मोठा करण्यासाठी, त्यांचं रेकॉर्ड तपासा. या दोन मोठ्या गोष्टी आहेत. त्या रेकॉर्ड तपासण्यावर मी नंतर येतो. पण कसं आहे पहा, आत्तापर्यंतचे हे जरा अजित पवारांवर परिस्थितीचं दडपण आल्यामुळे ती ही भाषा वापरतात, पण ती चांगली भाषा आहे. आत्तापर्यंत राजकारणाची किंवा राजकीय पक्षांची जी नीती होती, धोरण होतं, ध्येयवाद जो होता तो हा होता की आपल्याला सत्तेवर यायचं आहे. मग सत्तेवर येण्यासाठी लोकांची सेवा करण्याचं नाटक आपल्याला करावं लागेल.
मग ती सेवा 10%, 20% करायची आणि 100% केली असं दाखवायचं. <coughs> थोडक्यात ती थोडीशी बनवाबनवी होती. आता अजित पवारांचं जे भाषण आहे त्याच्यातून वेगळा अर्थ निघतो की आता आपल्याला सेवा करायची आहे आणि ती सेवा करता करता चांगलं राजकारण त्याच्यातून साधायचंय. म्हणजे उलटा संपूर्ण क्रम आपण उलटा करतोय त्याच्यामध्ये, तर हे चांगलं आहे. राजकारणाची दिशा बदलते, राजकारणाची उद्दिष्ट बदलतायत. सेवा करण्यासाठी काय आपल्याला करता येईल त्याला म्हणायचं राजकारण. सत्तेवर येण्यासाठी राजकारण करायचं आणि सेवेचं नाटक हे नाही. अजित पवार पुढे काय म्हणाले पहा, रेकॉर्ड तपासा. त्यावेळेला ते असं म्हणाले की मी आत्ता या दौऱ्यावर आलो बीडच्या, तेव्हा बीडच्या SPनी, सुप्रिटेंडेंट ऑफ पोलीसनी मला सांगितलं की तुमच्याबरोबर जे पदाधिकारी येणार आहेत त्यांचा रेकॉर्ड आम्हाला तपासायचा आहे. अरे केवढं तरी मोठं, मला तर आश्चर्य वाटलं. पवार कुटुंबातल्या कोणालाही एक पोलीस अधिकारी सांगतो की तुमच्याबरोबर कोण येणार आहे, त्यांचं पूर्वचारित्र्य काय आहे ते आम्हाला बघायचं आहे. संशय घेणं, चारित्र्य तपासणं म्हणजे काय, तुमचं चारित्र्य नीट आहे की नाही ते आम्हाला खात्री करून घ्यायची आहे. हो, शरद पवार संरक्षण मंत्री असताना त्यांच्या विमानातून ज्याला अनडिझायरेबल, अनवॉन्टेड लोक असं म्हटलं जाईल असे लोक आले होते. आणि पवारांचं जे राज्य होतं ते वक्फ बोर्डासारखंच होतं, त्याला कोणी चॅलेंज करू शकत नव्हतं, त्याला कोणी आव्हान देऊ शकत नव्हतं. कोणत्याही त्याच्या पवारांपेक्षा मोठी व्यक्ती, मोठी संस्था, मोठा कायदा महाराष्ट्रात अस्तित्वात नाही असं एकंदर आपलं राजकारण होतं. राजकारणाची समजूत होती आणि भारतातल्या, महाराष्ट्रातल्या विचारवंतांनी, पत्रकारांनी ही समजूत घट्ट व्हायला भरपूर कष्ट घेतलेले आहेत. आता तसं नाही आहे. आता एक साधा सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस उपमुख्यमंत्र्याला सांगू शकतो तुमच्याबरोबर कोण येणार आहे, त्यांचं पूर्वचारित्र्य आम्हाला तपासायचं आहे. तर हे देखील एक वेगळं पवारांचं जे वक्फ होतं की ते इस्लामी वक्फला आतापर्यंत कोणी आव्हान देऊ शकत नव्हतं. आता या विधेयकाने सांगितलंय की नाही, आम्हाला तपासण्याचे अधिकार आहेत, तुमचं खरं काय खोटं काय ते बघण्याचे आम्हाला अधिकार आहेत. तसं एक पोलीस अधिकारी पवारांच्या बरोबर येणाऱ्या माणसांना थांबवून सांगू शकतो की तुमचं जरा पूर्वीचं बोला बरं, ते अमुक काय ते तमुक काय. आता सगळी आव्हानं बाजूला सारून पवार कुटुंबियांची गाडी अशी सुसाट धावू शकत नाही महाराष्ट्रात. ते कोणाला तरी उत्तरदायी आहेत, ते व्यवस्थापनाला, ते शासनाला उत्तरदायी आहेत. कायदा आणि सुव्यवस्था सांभाळण्याची ज्यांच्यावर जबाबदारी आहे त्यांना पवार कुटुंबीय सुद्धा उत्तरदायी आहेत. असा नवीन संकेत महाराष्ट्रात घडतोय आणि ही गोष्ट मला अतिशय चांगली, आशादायक, विश्वासाची अशी वाटते की जे असे मोठे आपण इमले, मोठे डोलारे असे उभे केले होते, हे बागुल बुवा होते इस्लाम आणि पवार, की यांना हात लावायचा नाही, यांच्यापासून सगळं कोणाची हिंमत होता कामा नये यांच्याविषयी काही बोलायला, ते हळूहळू हळू आता कमी होत आहे आणि यालाच अच्छे दिन म्हणतात असं मला वाटतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.